साने गुरुजी आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून विद्याभुवन शिक्षण प्रसारक मंडळ, सिंधफना पब्लिक स्कूल, माजलगाव सादर करीत आहोत बालनाट्य सर तुम्ही गुरुजी व्हा. नाटकाचे लेखक त्र्यंबक पंडितराव वडसकर, नाटकाचे दिग्दर्शक सखाराम जोशी. पात्र परिचय: साक्षी आर्या परतुडकर, श्यामल भक्ती गंगणे, विजय अमित देशमुख, सतीश सोहम शिंदे, कोमल स्वरा शिंदे, रमेश वरद करांगले, शांता श्रावणी ठोंबरे, मोहिनी देवयानी शेजूळ, महेश सर्वेश मुदगे, बंटी अधिराज मानधने, अमिबा पृथ्वीराज नाटकर, पवार सर अभिनव विटेकर, माने सर स्वयं घायतिलक, मॅडम अभिरा देशमुख, मुख्याध्यापिका वेदिका आवे, एकनाथ हुसेन शेख, दीपाली तनुश्री साळू, सेवक सागर कदम, निवेदिका वेदिका गंगणे, पालकमंत्री राजवीर कदम, श्यामशाही स्वरा सोळंके, श्याम आशिष मंडल आणि साने गुरुजी यांच्या भूमिकेमध्ये ओजस कुलकर्णी. संगीत प्रवीण मडके, नेपथ्य रोहित जोशी, प्रवीण तिवारी, प्रकाश योजना अशोक घोलप, वेशभूषा व केशभूषा वैशाली सोळंके. तर सानंद सादर करीत आहोत बालनाट्य सर तुम्ही गुरुजी व्हा.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
साने गुरुजी, आपण?
का पाहून आश्चर्य वाटलं? करीन मनोरंजन जो मुलांचे, जडेल ना नाते प्रभूशी तयाचे. गुरुजी, विसरलात की काय? हे मातृहृदय शिक्षका, का विसर पडलाय माया आणि ममतेचा?
गुरुजी, मला माफ करा, पण मी काय करू सांगा ना, मी काय करू? मी शिकवतोय, पण ते मुलांना, पालकांना आणि इतर शिक्षकांनाही नाही रुचत, नाही पटत. मग मी काय करू?
गुरुजी, संस्कार हेच धन आहे. माणसं मोठी होतात ती संस्कारांमुळेच. विद्यार्थ्यांच्या मनावर संस्काराची मशागत करायलाच हवी. सचोटी, साधेपणा, ममता आणि माणुसकीचे संस्कार हीच हीच तर आपली खरी श्रीमंती आहे. अहो, हाच तर आपला खरा दागिना आहे.
गुरुजी, हेच हेच करायचो मी, परंतु या विद्यार्थ्यांना हवेत मार्क्स पंच्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के. आणि आता पालकांनाही वाटायला लागलंय की शाळा म्हणजे डॉक्टर्स, इंजिनियर्स तयार करण्याचा कारखानाच आहे.
गुरुजी, मला मान्य आहे, पालकांनी आपल्या पाल्याला शर्यतीचा घोडाच केलेले आहे. पण शिक्षक हा समाजाचा मार्गदर्शक असावा. ज्या वयात बाल मनावर संस्कार व्हायला हवे त्या वयात त्यांना करिअरचे काय धडे देता? या परीक्षा मुलांच्या मानगुटीवर नका बसू. आई बापही परीक्षेचा बाऊ करतात. परीक्षा म्हणजे काय आयुष्य आहे? अहो, कुत्र्यासही तूप देऊ पाहणारे नामदेव, विष्णुमय जगत पाहणारे तुकाराम, ते शांतीसागर एकनाथ आणि ती ज्ञान वैराग्याची मूर्ती ज्ञानदेव कोणती परीक्षा पास झाले होते हो?
नाही, द्या ना तुम्ही परीक्षा द्या, पण सद्गुणाशिवाय सौंदर्य म्हणजे बिनवासाचे कागदी फुलच, हे आपण विद्यार्थ्यांना समजून सांगायला हवे.
गुरुजी, मला मान्य आहे की मी चुकतोय, परंतु ही परिस्थिती मला अमान्य आहे. शेवटी मला माझी नोकरी तरी आहे ना. मी या चिमुकल्या संस्काराचे बीज रोवायला गेलो, परंतु या समाजात मला होत नाही. या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात जग अगदी जवळ आलंय. हो, जग अगदी जवळ आलंय, परंतु माणूस मात्र माणसापासून दूर होतोय. माणसाची संहिता बोथट होत चालली आहे. नका नका गुरुजी माझा अंत काढू. मी आहे तसंच ठीक आहे. आता माझ्या विचारात गोंधळ होत नाही.
सुंदरता म्हणजे सत्य आणि सत्य म्हणजे सुंदरता. ज्याला सत्य सापडते तो निशंक, निर्भय आणि प्रसन्न असतो. म्हणजे जो विचारांचा मेळ घालू शकतो त्याला सत्य कळतं. ज्याच्या विचारात गोंधळ आहे त्याला सत्य कळलं असं आपण म्हणू का?
सत्य गुरुजी, सत्य इथं हवंय कोणाला? ज्ञानाचा प्रसार म्हणजे समानतेचा विस्तार हे मी मी जाणतो, परंतु इथं ज्ञान हवंय कोणाला? इथे हवेत फक्त टक्केवारी मार्क्स. बस बस गुरुजी, मला माफ मला माफ करा.
काय गुरुजी,
गुरुजी,
पाहिलं ना, होतोय ना बदल? आणि हो, तुम्ही वेश बदललात, पण तुमच्या आत्म्यामध्ये असलेलं मातृहृदय शिक्षकाला कसं बदलणार?
गुरुजी, मी प्रयत्न करतोय बदलण्याचा आणि हळूहळू जमतोय सुद्धा. पण गुरुजी, आता परिस्थिती बदलतीये. बाल वर्गापासूनच पालकांना आपल्या पाल्याची मेरिटचे डोहाळे लागतात. विद्यार्थ्यांना काय शिकावं काय व्हावं हे सगळं पालकच ठरवितात. मुलांना करतात कठपुतळी बाहुल्या आणि मग होतो खेळ सुरू. नाच नाच, मी म्हणेल तसं नाचलं पाहिजेस. म्हणून तर गुरुजी ही मुलं आता आत्महत्याही करायला लागली.
होय, मला आठवतंय, मी लहानपणी स्नान झाल्यावर आईला म्हणालो.
श्याम, झाली का रे आंघोळ? हो आई, झाली माझी आंघोळ. पण माझे चरडे ओले आहेत. मी जर त्यांना खाली ठेवले तर त्याला पाण्याची घाण लागेल. तू तुझा पदर समोर ठेवशील का? हो श्याम, यावर पाय ठेव आणि आत ये. आई, माझ्या पायाला पाण्याची घाण लागू नये म्हणून तू स्वतःचा पदर खाली ठेवलास. तू किती काळजी घेतेस आई. हो, पण बाळा श्याम, जसेच तुझ्या पायाला पाण्याची घाण लागू तसेच स्वतःलाही काही आपले बनवू शकतो. समजेल का? हो आई.
ते आईचे माझ्यावर किती उपकार, परंतु आजची आई सुद्धा बदललेली दिसते. म्हणूनच म्हणतो गुरुजी, आता तुम्हालाच विद्यार्थ्यांचे आई वडील व्हायचे. आणि शिक्षण म्हणजे व्यवसाय नाही, ते एक व्रत आहे जे की आपण व्रतस्थपणे जपलं पाहिजे. माझं चारित्र्य हेच माझं चरित्र, माझं अध्यापन कौशल्य हेच माझं कर्तृत्व. धडपडणारा झुंजणारा विद्यार्थी हीच माझी संपदा. असा शिक्षक विद्यार्थ्यांच्या हृदयात असतो. आणि हो गुरुजी, तुमच्या आत ते आहे. सदा जे आर्त अतिविकल, जयांना गांजती सकल, तया जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीनाती पतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
होय, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा असं म्हणणारे विद्यार्थी याही काळात जिवंत आहेत. परंतु पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा, असे हात कुठल्या डी एड बी एड कॉलेजात किंवा एखाद्या प्रशिक्षण शिबिरात घडत नाही. ते उगवावे लागतात हृदयातून, हे मी जाणतो. परंतु इकडे आड तिकडे बीड अशी परिस्थिती झाली आहे. नाही नाही, शकल होत आहे माझ्या डोक्याची. मी काय करू काय नको.
सदा जे आर्त अतिविकळ, सदा जे.
सर तुम्ही गुरुजी व्हा. साने गुरुजी तुम्ही परत या.
बाळांनो, मी आलोय तुमचा गुरुजी. इतुकेची बळ अंगी यावे, खडूत रक्त उतरावे, उतरावे आणि देह व्हावा मुग्ध, खडूतून दुग्ध स्रवताना, खडूतून दुग्ध स्रवताना.
सत्य सुंदर सर्वथा हा जन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू चेतना दे, तू चेतना विश्वास दे.